की अलीकडच्या काळामध्ये अनेक वाचाळवीर पाहतो, अनेक वाचाळवीर जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले की ज्यांना पुणे जिल्ह्यामध्ये फक्त पवार नावानं ओळखत होते, त्यांना बारामती विधानसभेमध्ये जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळाली, तिथून निवडून आणलं. पुणे जिल्हा सोडून कर्जत जामखेडला नेलं, तिथं उमेदवार पुणे पाहिलं नाही, परंतु अजितदादांनी उभं केलंय, त्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं. आणि कर्जत जामखेडमधून देखील अशा मंडळींना निवडून दिलं की ज्यांना उमेदवारी दिली, ज्यांना निवडून आणलं, ते लोक सुद्धा स्वतःचं कर्तृत्व एका मतदारसंघापुरतं की ज्यांना हजारो कोटी रुपयाचा निधी दिला, ती माणसं सुद्धा आदरणीय दादांवरती आणि तटकरे साहेबांवरती टीका करू लागले. आणि तटकरे साहेब मला ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला आवर्जून एक सांगतात की सुनील, पुण्यामधून जसा अजित दादांना सुनील मिळाला तसा मला रायगडमधून सुद्धा मिळाला, हे देखील लक्षात ठेव. आणि सुधा भाऊने ज्या ज्या वेळेला मला बोलवलं त्यातून एक दोन वेळा येण्याचा मी प्रयत्न केला, परंतु येतो म्हणून सांगितलं आणि आलो नाही, ती देखील तुम्ही बोलून दाखवलं. पण आज तुम्ही न बोलवताच आलोय. मी आप्पांना सांगितलं, आप्पा तुम्ही कर्जतचा मेळावा कधी घेणार आहे, मला त्या मेळाव्याला यायचंय. मला सुधा भाऊला देखील सांगायचंय की सुधा भाऊ, जरी तुझ्या एखाद्या दोन कार्यक्रमाला आलो नसतो तरी तू जसा माझ्या सुखादुःखात उभा आहे, माझ्या अडचणीच्या काळात उभा आहे, तसाच हा सुनील शेळके देखील तुझ्या प्रत्येक वेळेला उभा आहे, हेच आवर्जून सांगायला आलो. आपल्या आपल्या भावना व्यक्त करत असताना अनेकांनी सांगितलं की माझ्या सुधा भाऊला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या सुधा भाऊला संधी मिळाली पाहिजे. परंतु आपल्याला माहित आहे की एखादा पिक्चर जर रिलीज करायचा असेल तर त्याच्या अगोदर ट्रेलर दाखवला जातो आणि त्या ट्रेलरमध्ये हिरोनी कसं काम केलंय याची देखील चर्चा अगोदर होत असते. आणि म्हणून आपला हिरो कोण आहे? आपला हिरो सुधाभाऊ आहे. आणि जर सुधाभाऊचं काम चांगलं तुम्हाला दाखवायचं असेल, तुम्हाला ट्रेलर जर दाखवायचा असेल तर तुम्हाला ही लोकसभेची निवडणूक महत्वाची आहे. आणि पिक्चर दाखवताना पुढच्या 6 महिन्यानंतर ना सुनील शेळके सुद्धा या सुधाभाऊबरोबर उभा असणार आहे.
आणि माझी विनंती आहे की महायुतीचा धर्म पाळून आदरणीय आप्पांना धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून कर्जत खालापूर मधून सर्वात जास्त मताधिक्य माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वडीलधारी आणि कार्यकर्त्यांकडे मिळालं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घडामोड मागच्या 2 वर्षापासून आपण पाहिली, काय काय सिद्धांत झाले. 2019चा सकाळचा शपथविधी पाहिला, त्यानंतर 20 जून 2022 ची घटना पाहिली, महाविकास आघाडीत फूट पडली, सरकार कोसळलं आणि त्यानंतर परत 2 जून 2023 ला महायुतीमध्ये आपण सामील होऊन सत्तेमध्ये आलो. मला या कर्जत खालापूरच्या मायबाप जनतेला सांगायचंय की अलीकडच्या काळामध्ये अनेक वाचाळवीर पाहतो, अनेक वाचाळवीर जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले की ज्यांना पुणे जिल्ह्यामध्ये फक्त पवार नावानं ओळखत होते, त्यांना बारामती विधानसभेमध्ये जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळाली, तिथून निवडून आणलं. पुणे जिल्हा सोडून कर्जत जामखेडला नेलं, तिथं उमेदवार पुणे पाहिलं नाही, परंतु अजितदादांनी उभं केलंय, त्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं. आणि कर्जत जामखेडमधून देखील अशा मंडळींना निवडून दिलं की ज्यांना उमेदवारी दिली, ज्यांना निवडून आणलं, ते लोक सुद्धा स्वतःचं कर्तृत्व एका मतदारसंघापुरतं की ज्यांना हजारो कोटी रुपयाचा निधी दिला, ती माणसं सुद्धा आदरणीय दादांवरती आणि तटकरे साहेबांवरती टीका करू लागले.